शेतकरी बांधवांनो, हे जे काही आपण पाहतोय एक साडेचार पाच फुटाची सरी आणि आता हे जे बेणं अंथरलेलं आहे, तर बघा आता हे जे अंथरलेलं बेण आहे तर हे इकडच्या ह्या सरीमध्ये येणार, या इथल्या ह्या ही सरी रिकामी राहणार, ही सरी रिकामी राहणार आणि इथं ह्याच्यात जे आहे ते हे लागणार.
नऊ फूट कसं? खरा विचार केला तर ही सुद्धा तिथून इकडे धरावं लागेल अंतर नियमानं. ही जी आता उभं उभारलाय ही बेड, ही बेड साडेचार फुटाची. हा, म्हणजे मधल्याचा काय संबंधच नाही ना.
म्हणजे दोन जे काही हे जे काही दोन ऊसाचे जे काही हे आहेत तर त्याच्यामध्ये नऊ फुटाचं जे आहे ते अंतर जे आहे ते तिथं राहणार आहे.
हा, पण ह्या सरीपासून जर धरलं तुम्ही उभा लावते वर हे मोकळी सरी दबायली ना, हे दबायला लागली.
अशा पद्धतीनं ही एक नवीनच प्रयोग जो आहे तो इथं लागवड करताना, म्हणजे शेतामध्ये जे काही हवा खेळती राहणं असं आपण जे काही म्हणतो तर त्यानुसार जे आहे ते ही लागवड तिथं होत आहे.
ह्याचा माल कुठवर यायला, इकडे तर यायला नाही, ह्याला चिटकून इथंच यायला ना. एवढं हे रिकामच आहे ना, तुमच्यापासून इकडे रिकामच, एवढं अंतर नियमानं निमत धरावं लागेल इथं. आपण बांध कुठं धरता इथं, ही पाय दिलाय तिथं
दाखवेन आणखीन इथं लागवड झालेली. आता बघा ही इकडे ही लागवड व्हायलेली, ह्या दोन सऱ्यामध्ये लागवड नाही झाली. त्याच्यानंतर इथं लागवड जी आहे ती झाली, पुन्हा परत इथं लागवड झालेली इथं फक्त, आणि पुन्हा जे आहे ते इथं दोन सऱ्या ह्या रिकाम्या आणि डायरेक्ट इथं जे आहे ते ही लागवड झालेली. तर ही जी आपण एक जुनी पद्धत मागे बऱ्यापैकी प्रचलित झालेली, तर त्या पद्धतीनं जे आहे ते ही लागवड जी आहे ते इथं करण्यात आलेली आहे. आता ह्या दोन ठिकाणी सरी म्हणजे इकडची सरी लावली, इकडची सरी लावलेली आहे, त्याच्यानंतर हे आणि ह्या ठिकाणी जे आहे त्या दोन सऱ्या लागवड केलेल्या नाहीत. त्याच्यानंतर इकडच्या ह्या दोन सऱ्या लागवड केलेल्या आहेत, त्याच्यानंतर ह्या आणि पुढच्या दोन सऱ्या ज्या आहेत ते ह्या मोकळ्या ठेवण्यात आलेल्या आहेत.